नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
महेश झोडगे मित्रमंडळाच्या वतीने श्री शिव महापुराण कथेचे आयोजन. 21,000 अभिषेकयुक्त पंचमुखी रुद्राक्षेचे होणार वाटप. अहिल्यानगर नागरदेवळे भिंगार येथील श्री स्वयंभू शुक्लेश्वर महादेव मंदिर परिसरातील पावनभूमीत हबप समाधान महाराज शर्मा यांच्या सुश्राव्य वाणीतून श्री शिव महापुराण कथेचे 26 डिसेंबर ते 1 जानेवारीपर्यंत दररोज सायंकाळी 6 ते 9 या वेळेत आयोजन केले असून या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 21,000 अभिषेकयुक्त पंचमुखी रुद्राक्षेचे वाटप होणार आहे. तसेच या सोहळ्यानिमित्त 29 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून याचा लाभ घेण्याचे आवाहन महेश झोडगे यांनी केले. नागरदेवळे भिंगार येथील श्री स्वयंभू शुक्लेश्वर महादेव मंदिर परिसरात श्री महेश भाऊ झोडगे मित्र परिवाराच्या वतीने श्री शिव महापुराण कथेचे आयोजन केले असून कार्यक्रम पत्रिकेचे प्रकाशन महेश झोडगे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी हबप अमित महाराज झोडगे, गणेश उपरे, बाळासाहेब धाकतोंडे, रुपेश भंडारी, सागर निमसे आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. हबप समाधान महाराज शर्मा यांच्या सुश्राव्य वाणीतून श्री शिव महापुराण कथेचे आयोजन केले असून यामध्ये शिवपुराण महात्म्य, विद्येश्वर संहिता, रुद्रसंहिता, सती पार्वती खंड, शिव पार्वती विवाह, रुद्रसंहिता कुमारखंड, गणेश कार्तिकेय चरित्र, रुद्रसंहिता शुद्धखंड, अर्धनारी नटेश्वर, नंदी वर्णन, उमासंहिता, कैलास संहिता, 12 ज्योतिर्लिंग महात्म्य, शिव मानसपूजा विधी, पंचक्षर मंत्र, श्री महिमा कथा समापनामध्ये सांगण्यात येणार आहे. तरी श्रोत्यांनी व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हबप अमित महाराज झोडगे यांनी केले.
सर्व भावी भक्तांना नम्रतेची विनंती अशी आहे की आणि अत्यंत आनंदाची गोष्ट की येत्या 26 डिसेंबरपासून शुक्लेश्वर महादेव मंदिर भिंगार या ठिकाणी सायंकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत अत्यंत भव्य स्वरूपामध्ये शिवमहापुराण कथा हरिभक्तपरायण रामायणाचार्य शिवकथा सांगणार आहेत. समाधानजी महाराज शर्मा, महाराष्ट्रामध्ये ज्यांचा अत्यंत मोठा नावलौकिक आहेत, मोठे कथाकार जे आहेत आणि पौराणिक ग्रामदैवत असलेल्या शुक्लेश्वर महादेवाच्या संगतीमध्ये ही उत्कृष्ट कथा ऐकायला आपल्याला मिळणार आहे. आणि नगर जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच आपण शुक्लेश्वर महादेव मंदिरामध्ये या शिवमहापुराण कथेमध्ये 21,000 अभिषिक्त केलेले पंचमुखी रुद्राक्ष हे अत्यंत मोफत माननीय महेशभाऊ झोडगे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण वाटप करणार आहोत. महेशभाऊ झोडगे मित्रमंडळातर्फे आपल्या सर्वांना मी नम्रतेची विनंती करतो की आपण सर्वांनी या कथेचा लाभ घ्यावा व प्रत्येकाने हा जो पवित्र रुद्राक्ष आहे तो आपल्या आपल्या घरी प्रतिष्ठापित करण्याकरता घेऊन जावा.
शिव महापुराण कथा शुक्लेश्वर मंदिरात 26/12 पासून रोज सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत समाधान शर्मा महाराज यांची ठेवलेली आहे. तरी मी सर्वांना आव्हान करतो, आपण शिवपुराण कथेला जास्तीत जास्त संख्येने यावे ही नम्र विनंती करतो.
नमस्कार. शुक्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट आणि महेश भाऊ मित्र मंडळ यांच्या संयोजनाने जो काही शिवपुराण कथा हा कार्यक्रम चालू आहे तो होणार आहे. तर मी सर्व भाविक भक्तांना आव्हान करतो की या कथेचा योग्य तसा लाभ घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.
आज भिंगार येथे भव्यदिव्य अशा रूपाने शिव महापुराण कथा ही 26 डिसेंबर 2024पासून आयोजित करण्यात आलेली आहे. तर ती आयोजित करण्यात आलेली आहे, त्याचे सर्व जे नियोजन केलेलं आहे महेश भाऊ झोडगे मित्रपरिवार यांनी केलेलं आहे. आज भिंगारचं महत् भाग्य आहे की एवढी मोठी कथा ही भिंगारमध्ये लाभलेली आहे आपल्याला. तर सर्वांना माझी एक विनंती आहे की सर्वांनी या कथेचा लाभ घ्यावा आणि ह्या कथेला जे लांबून उपस्थित होणार आहेत त्यांचीसुद्धा गाड्यांची सोय महेश भाऊ मित्र मंडळाने केलेली आहे. एवढं बोलून मी थांबतो.
शुक्लेश्वर महादेव मंदिर, नागरदेवळे, भिंगार या ठिकाणी हरिभक्त परायण श्री समाधान महाराजजी शर्मा यांच्या सुसज्ज वाडीतून या ठिकाणी 26 डिसेंबर रोजी शिवपुराण महाकथा आयोजित केली आहे. तरी नागरदेवळे, भिंगार आणि पंचकृषी सर्व भाविक भक्तांना मी विनंती करतो की महेश भाऊ मित्र परिवाराच्या वतीने या कथेसाठी मोठ्या संख्येने आपण याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
नमस्कार. येत्या 26 डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे अतिशय लाडके असे महाराज समाधान महाराजजी शर्मा यांच्या माध्यमातून आपण व महेश भाऊ मित्र परिवार यांच्यातर्फे शिवमहापुराण कथेचे आयोजन केले आहे. त्या कथेचा पंचक्रोशीतील सर्व भावी भक्तांनी लाभ घ्यावा व जे भावी भक्त लांबून येणार आहेत त्यांचे येण्याजाण्याची पण सोय आमच्या माध्यमातून किंवा महेश भाऊ मित्र परिवाराच्या माध्यमातून करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्या कथेनिमित्त 21,000 रुद्राक्ष वाटप होणार आहे. तर या सर्व धार्मिक कार्यात आपण सर्वांनी सहभाग घ्यावा व कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही मी महेश भाऊ मित्र परिवारातर्फे विनंती करतो. धन्यवाद.